उत्तर प्रदेश येथील कानपूर येथे ईद ए मिलादुन्नबी निमित्त I love मोहम्मदचे बॅनर लावल्यामुळे युवकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. हे सरासर अन्याय आहे. संबंधित युवकांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे. अशी अन्यायकारक कृती करणाऱ्या पोलिसांची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व भविष्यात असे चुकीचे गुन्हे दाखल करण्यात येऊ नये यासाठी नियमावली तयार करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन आज नेकनूर येथील समस्त मुस्लिम बांधवांकडून पोलीस निरीक्षक मार्फत शासनाला करण्यात आली.
आज्ञा। सरपंच साहब आज्ञा, सरपंच साहब आज्ञा।
लांबून जर घेतला ना तर सगळे आले असते.
हा बस.
अब आवाज नको करो.
ये थोड़ी आवाज बंद केला तर माझा आवाज तुमच्यापर्यंत येईल. मग सगळे एकदा शांत बसा 5 मिनिट. आपण सर्व नेकनूरचे जे रहिवासी आहेत, मी समाज मानत नाही, मी सर्व समाजाचा आहे, पण जे आपण सगळेजण आलात, आपली भावना जी आहे ती माझ्यापर्यंत घेऊन आलात. मला काही दिवसापूर्वी निवेदन घेऊन आले होते की आम्हाला मोर्चा काढायचा आहे. मला मोर्चाची काय हरकत नाही, याच्यासाठी परवानगी नको आहे. आपण आपल्या धर्मगुरूंना किंवा आपण आपल्या मानणाऱ्या प्रेषितांना, आपण त्यांच्यावर काहीतरी इश्यू झाला आहे म्हणून येता इथपर्यंत आपण त्यांना मानतोय. मी कुराण वाचलेला माणूस आहे, तुम्हाला माहिती आहे, मला माहिती नाही, किती लोकांना माहिती आहे की मी कुराण वाचतो. कुराणमधले काही ठराविक आयत आहेत ते पण मला माहिती आहेत. मराठीमधलं कुराण वाचलेलं आहे, त्यामुळे मी सगळ्या धर्मांना मानणारा माणूस आहे. तुमच्या ज्या भावना आहेत त्या माझ्यापर्यंत आल्यात, पण ह्या प्रशासनापर्यंत गेल्या पाहिजेत. ही जी घटना घडलेली आहे ही खरंच चुकीची घटना आहे आणि हे तुमच्या ज्या भावना आहेत ह्या आम्ही निवेदनामार्फत आम्ही आमचं कव्हरिंग लेटर लावून वरिष्ठापर्यंत पोहोचू. मी एक माणूस म्हणून मानतो, पण आता मी इथं तुम्हाला बोलतोय प्रशासन म्हणून, एक पोलीस प्रशासन म्हणून. हे तुमचं मी निवेदन घेतो. तुम्ही सर्वजण आलात, शांततेने आलात आणि खूप मोठ्या संख्येने आलात, तर तुमचं निवेदन मी आता हे या निवेदनमधल्या काय 5-3 गोष्टी आहेत ना, यामधील युवकावरील गुन्हे मागं घ्यावेत. आता ते माझ्याकडे दाखल नाही आहेत, ते गुन्हे दाखल आहेत कानपूरला, तर आम्ही तिथपर्यंत पोहोचू का? आमच्या नेकनूरचा 1000, 1200, 1500 लोकांचा जो हे आलाय, हे आपल्या इथं नाही झालेला, पूर्ण बीड जिल्ह्यात, पूर्ण महाराष्ट्रभर झालेला आहे, पूर्ण भारतभर असे मोर्चे आलेले आहेत. आणि या मोर्चामार्फत जे निवेदन जातात त्यामार्फत प्रशासनाला पण कळतं की एवढ्या लोकांची भावना कुठेतरी दुखावलेली आहे आणि म्हणून आपल्याला यावर काहीतरी निर्णय घ्यावा लागेल.